K N H News twenty-four.
गुन्ह्याची अठ्ठेचाळीस तासाच्या आत उकल करून चोरी गेलेला संपूर्ण मुद्देमाल मिळवला. श्रीरामपूर शहर पोलिसांची कामगिरी. दिनांक नऊ सहा दोन हजार पंचवीस ते बारा सहा दोन हजार पंचवीस रोजी दरम्यान श्रीरामपूर शहरातील वार्ड नंबर दोन जुने घरकुल रेल्वे लाईन परिसरात राहणाऱ्या रुकैया जब्बार शेख या त्यांच्या राहते घराला व्यवस्थित कुलूप लावून लोणी येथे नातेवाईकाकडे गेल्या होत्या. त्यावेळी त्यांच्याकडील असलेले सर्व सोन्याचे दागिने व रोख रक्कम त्यांनी राहत्या घराच्या कपाटात ठेवलेले होते. तेव्हा रुकैया जब्बार शेख या घरी नसल्याचा फायदा घेऊन कोणीतरी अज्ञात चोरट्याने त्यांच्या राहत्या घराची कडी सांध्यातून विचकटून सुमारे दोन लाख चार हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने रोख रकमेसहित चोरून नेले होते. म्हणून श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन येथे रुकैया शेख यांच्या तक्रारीवरून गुन्हा रजिस्ट्रेशन नंबर पाचशे बहात्तर दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे पाच अ, तीनशे एकतीस तीन, तीनशे एकतीस चार प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्हा दाखल झाल्यानंतर माननीय पोलीस निरीक्षक श्री नितीन देशमुख यांच्या आदेशाप्रमाणे पोलीस उपनिरीक्षक Roshan Vijay Nikam, police head constable अठ्ठावीस अठ्ठ्याण्णव शफीक शेख, पोलीस नाईक सतरा एकोणसत्तर भैरव अडागळे, पोलीस कॉन्स्टेबल सतरा सत्याऐंशी धनंजय वाघमारे, पोलीस कॉन्स्टेबल चारशे अठ्ठ्याहत्तर अकबर पठाण, पोलीस कॉन्स्टेबल दहा एकाहत्तर रवींद्र शिंदे, चालक बाळासाहेब गिरी यांच्या पथकाने गुन्ह्याचा शास्त्रशुद्ध तपास करून सदर गुन्ह्यातील चोरी ही गुन्ह्यातील फिर्यादी रुकैया शेख यांचा जावई साद शौकत शेख यांनी केलेली असल्याचे निष्पन्न केले. त्यावरून आरोपी साद शौकत शेख यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारपूस केली असता सासू रुकैया शेख हिने उसने पैसे दिले नाही म्हणून त्याचा राग येऊन गुन्हा केला असल्याची कबुली देऊन गुन्ह्यात चोरी केलेला माल एक लाख चौऱ्याण्णव हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने हजर केले असून सदरचे सोन्याचे दागिने फिर्यादी रुकैया जब्बार शेख यांनी ओळखून ते त्यांचेच असल्याचे त्यांनी खात्री केली. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे साहेब, माननीय अपर पोलीस अधीक्षक वैभव कलबर्गे साहेब, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी बसवराज शिवपूजे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय पोलीस निरीक्षक श्री नितीन देशमुख यांच्या सूचनेप्रमाणे पोलीस उपनिरीक्षक रोशन निकम, पोलीस कॉन्स्टेबल अठरा अठ्ठ्याहत्तर शफीक शेख, पोलीस नाईक सतरा एकोणसत्तर भैरव अडागळे, पोलीस कॉन्स्टेबल सतरा सत्याऐंशी धनंजय वाघमारे, पोलीस कॉन्स्टेबल चारशे अडुसष्ट अकबर पठाण, पोलीस कॉन्स्टेबल दहा एकाहत्तर रवींद्र शिंदे, चालक बाळासाहेब गिरी यांनी केली असून गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक रोशन विजय निकम हे करत आहेत. K N H news twenty फोरसाठी इनायत अत्तार, श्रीरामपूर.
दिनांक नऊ ते बारा जून दरम्यान बाहेरगावी नातेवाईकाकडे गेले असता अज्ञात चोरट्याने त्यांचे घराचे कुलूप तोडून घरातील रोख रक्कम व सोन्याचे दागिने असा एकूण दोन लाख चार हजार रुपयाचा मुद्देमाल चोरून नेल्याबाबत त्यांनी पोलीस स्टेशनला फिर्याद दिल्याने घरफोडीचा गुन्हा दाखल केला होता. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनकडील पी एस आय निकम व त्या त्यांचा स्टाफ यांनी शास्त्रशुद्ध गुन्ह्याचा तपास करून गुन्ह्याची सविस्तर माहिती काढली आणि चौकशी केली असता त्यामध्ये फिर्यादीचा जावई साद शौकत शेख याने सदर चोरी केल्याचे निष्पन्न दिसून आले. त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे सखोल विचारपूस केली असता त्याने गुन्ह्याची कबुली देऊन गुन्ह्यात चोरीस गेलेला मुद्देमाल त्याच्याकडून हस्तगत करण्यात आलेला आहे. अधिक तपास चालू आहे.